हॅलो फ्रेंड्स, मी आहे सारिका आणि सारिका's रेसिपी चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत ब्रेड पकोडे कसे करायचे ते. हे पहा, अगदी छान होतात आणि आपल्याला बाहेरून आणायचं काम नाही, आपण घरीच कमी साहित्यामध्येच बनवणार आहोत पकोडे. कारण की हे पकोडे आपण गाड्यावर कुठेही बघतो बघतोत ना, तसे अगदी छान होतात. हे पहा, चला तर आपण रेसिपीला सुरुवात करू. मी इथे चार आलू उकडून घेतलेले आहेत, त्याला हाताने छान बारीक करून घेते. हे बघा, मी हाताने बारीक करून घेतलेले आहेत. तर आपण याची चटणी बनवण्यासाठी मसाला करणार आहोत. मी इथे चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडी लसण आलं घेतलेलं आहे, थोडा कढीपत्ता आणि कोथिंबीर. आपल्याला हे मिक्सरला लावून घ्यायचं आहे. हे पहा, मी आता याच्यावर थोडे जिरे टाकते, थोडे धने आणि हे आपण मिक्सरला लावून घेणार आहोत. हे पहा, हे आता आपण मिक्सरला लावून घेतलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. हे बघा, मिक्सरला हे जास्त बारीकही नाही आणि जास्त ठोकरही नाही, मध्यम लावून घ्यायचं आहे. बघा, हे मी अशा प्रकारे लावून घेतलेलं आहे. हे आता आपण एका वाटीमध्ये काढून घेऊ. पहा, मी आता इथे गॅसवर एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये दोन चम्मच आपण तेल घालू फोडणीसाठी, अर्धा चम्मच मोहऱ्या, थोडे जिरं, छान हे तडतडू द्यायचं आहे. हे बघा, त्याचनंतर आपण जो मसाला केला होता ते घालणार आहोत. हे पहा, हे आता आपल्याला एकदा परतून घ्यायचं आहे लाल होईपर्यंत. थोडा कढीपत्ता घालते. हे पहा, याला आता मस्तपैकी परतून घ्यायचं आहे. हे मी छान भाजीपर्यंत परतून घेणार आहे. हे पहा, आपले हे मसाला भाजलेला आहे, पाहू शकता तुम्ही, लाल लाल व्हायला आहे थोडा थोडा. याच्यावर थोडी हळद व थोडा गरम मसाला घालणार आहोत. हे पहा, हे पुन्हा एकदा आपल्याला परतून घ्यायचे आहे. थोडी कोथिंबीर. हे बघा, हे आता छान एकदा आपण परतून घेतलेलं आहे. आता त्याच्यावर आपण आलू जे आपल्या हाताने बारीक करून घेतले होते ते घालणार आहोत. बघा, ही आपल्याला चटणी एकदा छान परतून घ्यायची आहे, कारण की आपले मसाले जे आहेत त्या चटणीमध्ये बसतात. ही बघा, अशा पद्धतीने तुम्ही चटणी करू करा. आम्ही आता एका प्लेटमध्ये काढून घेते थोडी गार होण्यासाठी.
बघा, हे आपल्याला थोडी गार होण्यासाठी बाजूला ठेवू. इथे आता आपण बॅटर बनवून घेऊ जे आपल्याला पकोड्यासाठी लागणार आहे. मी इथे एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला जेवढं लागतं तुम्ही तेवढं घेऊ शकता. एक चम्मच लाल तिखट, थोडीशी हळद, थोडे धने पावडर, जिरे पावडर, थोडंसं चवीपुरतं मीठ. हे बघा, मी सुके मसाले याच्यामध्ये घालते आणि थोडासा ओवा हातावर चोळून घालते, कारण की चव अगदी छान येईल आपल्या पकोड्यांना. हे आता आपल्याला एक मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, मी आता हे छानपैकी एकदा मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला याचं छानपैकी बॅटर बनवून घ्यायचं आहे. बघा, मस्त असं बॅटर बनवून घ्यायचं याचं. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, नेमकं आपल्याला लागतं तेवढं तसंच करा तुम्ही. आपण घरी भज्यांना जसं करतो का तसंच करा, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. पहा, मी इथे अशा प्रकारे करून घेतलेलं आहे. तर आता आपण तोपर्यंत तेल ठेवूया. हे पहा, मी एका कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तर आपण आता इथे पकोडे करायसाठी मी इथे पाव घेतलेले आहेत. हे पहा, हे आपले मार्केटमध्ये भेटतात ना ब्रेड, त्या ब्रेड घेतलेले आहेत. त्याला आता आपल्याला चटणी लावून घ्यायची. पहा, अशा पद्धतीने तुम्ही चटणी लावून घ्या. अगदीच अशी सगळीकडून लावायची. हे पहा, त्यावर पुन्हा अशी ही दुसरी आपण जे मधातून भाग केला होता असा बरोबर मधातून भाग करायचा. अशा प्रकारे सर्व लावून घ्यायचं आणि एकावर एक ठेवून असं चिटकून द्यायचं. हे पहा, मी दुसरं पण दाखवते. असं बरोबर मधातून दोन काप करायचे याचे. पहा, अशा प्रकारे. हे पहा, अशा प्रकारे तुम्ही चटणी लावून घ्यायची सगळीकडं, कारण की काय होईल, आपली चटणी छान सगळीकडे चिटकते. हे बघा, मी आता अशाच प्रकारे सगळे पाव सगळे करून घेतलेले आहे पकोडे. सर्व ब्रेडला लावून घेतलेली आहे चटणी, पाहू शकता तुम्ही. पहा, अशी थोडी बाजूने पण चिटकून द्यायची, कारण की आपली बाहेर येणार नाही चटणी. हे पहा, तर आपलं तेल पण इथे गरम झालेलं आहे. आपण पकोडे तळून घेऊत. हे पहा, अशा प्रकारे आपलं जे बॅटर तयार केलं होतं त्याच्यामध्ये बुडून तळून घ्यायचे आहेत. हे पहा, मी आता तळून घेते. मी इथे दोन पकोडे तळून घेते अगोदर, कारण की माझ्या कढईमध्ये दोनच बसतात, त्यामुळे.
हे बघा, याला आता आपण असं थोडं हलवून त्याच्यावर तेल हे करणार आहोत, सोडणार आहोत, कारण की आपले पकोडे जे आहेत ते वरून पण छान तळतील आणि खालून पण तळतील आणि मीडियम गॅसवरच तळायचे, कारण की आपले पकोडे छान तळले जातील. हे बघा, अशा प्रकारे तुम्ही वरून पण टाकू शकता तेल गरम. हे पहा, मी अशा प्रकारे पकोडे लाल होईपर्यंत तळून घेते. हे आता आपण एकदा परतून घेऊ. बघा, मी आता हे एकदा परतून घेणार आहे. पाहू शकता तुम्ही. हे बघा, छानपैकी आपले पकोडे तळलेत. आता आपण हे काढून घेऊ एका प्लेटमध्ये. किती छान लाल रंग यायला, अगदी असे गाड्यावरल्यासारखे दिसायलेत की नाही बघा. अगदीच खायला पण तशीच चव लागते. नक्की एकदा करून पहा. मी आता असेच राहिलेले सग सर्व पकोडे तळून घेते. बघा, हे पहा, मी अशा प्रकारे आता इथे सर्व पकोडे तळून घेतलेले आहेत. पाहू शकता तुम्ही, अगदी खायला पण छान लागतात आणि मुलांना पण आवडतात. बाहेरच्या आणेपर्यंत आपण घरीच करू शकतो. हे बघा, तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.